नमस्कार मैत्रिणींनो, Art NS चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बेडवर अंथरलेली बेडशीट सारखी गोळा होते, तर यासाठी आपण एक ट्रिक पाहू. हे पहा, किती व्यवस्थित केलं तरी सारखी गोळा होते. तर आता या बेडशीटचा एक एक कोपरा धरून त्याला गाठ मारायची आहे. अशा प्रकारे चार कोपऱ्यांना धरून चार गाठी मारायच्या आहेत. आता चारही गाठी मारून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने गाठी मारून घेतल्या आहेत. ही बेडशीट मोठी असल्यामुळे मी जास्त जास्त पदर धरून गाठी मारलेल्या आहेत. तुम्ही लहान बेडशीट असेल तर छोट्या छोट्या गाठी मारू शकता. आता ही बेडशीट अशा पद्धतीने बेडवर अंथरून घ्यायची आहे. बेडच्या एका एका कोपऱ्याखाली एक एक गाठ ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने गादीच्या एका एका कोपऱ्यात एक एक गाठ ठेवून द्यायची आहे. चारही कोपऱ्यात चार गाठी ठेवून द्यायच्या. आता बेडशीट अजिबात गोळा होणार नाही. ही ट्रिक आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.